महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
नमस्कार, मी तुकाराम सावंत आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या स्वराज लाईव्ह या न्यूज चॅनल मध्ये स्वागत करतो. प्रेक्षक, खवले मांजर तस्करीतील आरोपीला वन विभागाच्या पथकाने महाड येथे ठोकल्या बेड्या. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे येथील काळकाई मंदिरासमोरील खवले मांजर तस्करी प्रकरणात सहभाग असलेल्या दत्ताराम श्यामा कोंडके, वयवर्ष चौसष्ट, राहणार वाघेरे, लिंगाणा, महाड याला घेऊन दापोलीचे परिक्षेत्र वन अधिकारी प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने अखेर जेरबंद केले आहे. गेल्या पाच महिन्यापासून संशयित वन विभागाच्या पथकाला गुंगारा देत होता. संशयितास न्यायालयासमोर हजर करण्यात आले असताना बारा ऑगस्ट पर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे. खवले मांजर तस्करी प्रकरणी आतिश अशोक सोनावणे, तुळशी बुद्रुक बोधवडे, अनिल छोटूराम जाधव, नागाव महाड, राजेंद्र मोरे, दिविल पोलादपूर ह्या तिघांच्या वन विभागाच्या पथकाने मुसक्या आवळल्या होत्या. या तस्करी प्रकरणाचे रॅकेट मुंबईपर्यंत असल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. यात आणखी एकाचा सहभाग असल्याच्या तपासात उघड झाल्यानंतर वन विभागाच्या पथकाने सापळा रचला होता.